महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.
नमस्कार, आपण पाहताय अनवट स्वाद हा कार्यक्रम आणि याच कार्यक्रमात मी अमित काकडे तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, असं म्हणतात की हृदयाच्या तृप्तीचा दरवाजा <laughs> हा पोटाकडून जातो. आज नव्या रेसिपीसह आपण सगळ्यांना भेटायला आल्यात आपल्या नव्या पाहुण्या मृणालिनी गुप्ते. मृणालिनी मॅम, या.
नमस्कार.
नमस्कार. तुमचं आमच्या अनवट स्वादच्या या किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. बरं मृणालिनी गुप्ते मॅम, सगळ्यात पहिलं म्हणजे मला विचारायचं, तुम्ही नेमकं करता काय?
मी एक पार्ट टाईम जॉब करते आणि मी एक गृहिणी पण आहे.
अरे वा, कुठे असता आपण?
मी बदलापूरला असते.
बरं बरं, पार्ट टाईम जॉब तुम्ही किती वर्षांपासून करताय?
गेली 17-18 वर्ष झाली मला करते.
अरे वा, क्या बात. पण या जॉबपासून मुक्तता नाही ना?
नाही. <laughs>
<laughs> दररोज दुपारी संध्याकाळी वेगवेगळे पदार्थ तुम्ही ट्राय करत असाल.
हो.
बरं, आज आमच्या रसिकांसाठी, प्रेक्षकांसाठी तुम्ही नेमकी कोणती नवी रेसिपी शोधून आणलेली आहे?
मी करणार आहे चिकन खिमा पॅटीस.
ओहो, चिकन खिमा पॅटीस. एखाद्या पंचतारांकित हॉटेलच्या मेनू कार्डमध्ये सुद्धा आपल्याला असे काही पारंपरिक पदार्थ चाखायला मिळत नाही तो. चला तर मग आज अनवट स्वादच्या या भागात गुप्त मॅमकडून जाणून घेऊयात सगळ्यात पहिल्या पदार्थाची रेसिपी. या, हे किचन मी तुमच्या हवाली करतो. आता मला सांगा, सगळ्यात पहिला पदार्थ आपण कोणता करणार आहोत?
Chicken keema patties.
Chicken keema patties. बरं, यासाठी लागणारं साहित्य सांगा.
चिकन खिमा, उकडलेले बटाटे, बारीक चिरलेला कांदा, कॉर्नफ्लोअर, ब्रेड क्रम्स, आलं लसूण मिरचीची पेस्ट, लाल तिखट, चिकन मसाला, हळद, मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तळण्यासाठी तेल.
साहित्य तर कळलं, आता आपण रेसिपीकडे वळूयात. कुठून करायची सुरुवात?
तर आपल्याला पहिले एक कढई लागेल.
बरं, आता
आपल्याला एक चमचा लागेल.
तेल घेऊया,
हं.
साधारण 3 चमचे आपले छोटे आपण तेल घेऊया.
हं.
तेल तापले, आपण त्यात थोडासा कांदा घालू.
हं. बरं, चिकन खिमा पॅटीस आपण घरी किती वेळा ट्राय केलेला आहे?
घरी मी बऱ्याच वेळा केलेत, तसंच मी ऑर्डर घेत असल्यामुळे मी ऑर्डरचेही बऱ्याच वेळा केलेले आहेत.
अच्छा, तुम्ही जेवणाचे ऑर्डर्सही घेता?
ऑर्डरही घेते मी.
क्या बात है.
थोडासा ब्राऊन होईपर्यंत आपण परतून घेऊ आणि तो लवकर होण्यासाठी आपण त्याच्यावर थोडंसं मीठ घालूया.
हं. हं. आपण सैंधव मीठ वापरतोय,
हो, सैंधव मीठ वापरतोय आपण,
जे आपल्या तब्येतीसाठी आणि शरीरासाठी अतिशय चांगलं आहे.
अतिशय चांगलं आहे.
<laughs>
<laughs> कांदा झालेला आहे आता, त्यावर आपण हा मेरिनेट केलेला खिमा घेऊ.
हं.
याला मी हळद आणि मीठ लावलेलं आहे म्हणून हा असा पिवळा दिसतोय.
अच्छा, ओके. आणि तो किती वेळासाठी?
कमीत कमी ह्याला हळद आणि मीठ असं अर्धा तास तरी ठेवलं पाहिजे, म्हणजे मग त्याला चांगली चव येते.
अर्धा तास. बरं. आणि त्यासाठी आपण बोनलेस चिकन वापरतो, नाही का?
बोनलेस चिकन वापरलेलं आहे.
कारण खिमा म्हटलं की त्यात बोनलेस चिकनचा जास्त वापर करतात.
तर हा चिकनचा खिमा शिजायला फार वेळ नाही लागत, पटकन होतो हा, त्यामुळे नाही.
हं. अच्छा.
थोडा गॅस बारीक करूया आपण.
हो, हो.
ऑलरेडी हळद आपण लावलेलीच आहे, पण एक थोडीशी आपण कांद्याला थोडा रंग यावा म्हणून घालूया.
हं.
हा चमचा घेऊ तिखटाला, लाल तिखट
हं. अजून काय लागणार आहे तुम्हाला? लाल तिखट. हे साधारण किती घालायचं आहे आपण?
हे आपण आता याला 2 चमचे घालूया.
हं. थोडंसं झणझणीत असायलाच हवं, नाही का?
हां, झणझणीत असायला पाहिजे.
नाहीतर <laughs>
ॲक्च्युली हा चिकन मसाला आहे, पण तुम्ही थोडा घरात असेल तर गरम मसालाही घालू शकता, पण चिकन मसाला घातला की साधारण दुसरं काही घालायची गरज नसते.
हं. हं, हं. बरं.
आता ही आहे आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे, ही घालायची आपण आता त्याला.
हं.
ही साधारण एक 3 चमचे, आता हा अर्धा किलो खिमा आहे, त्याला साधारण 3 चमचे आपण ही घालूया.
हं. हं.
आता हे परतत असताना ह्याला आपसुकच पाणी सुटेल आणि त्या पाण्यातच आपण हा खिमा शिजवून घ्यायचा आहे.
हं. हं, हं.
ह्याला वेगळं पाणी घालायचं नाही, कारण चिकनला वाफेला आपण झाकण ठेवलं की आपोआप त्याला पाणी सुटतं.
हां, थोडंसं ऑइल सुटतं त्याला असं म्हणतात.
हां हां, थोडंसं असं, त्यामुळे त्या ह्याच्यातच तो शिजवायचा.
हं. हं.
थोडा गॅस बारीक करून आता आपण झाकण ठेवू ह्याच्यावर आणि तो शिजून देऊ.
हं. बरं.
आता हा बारीक गॅसवर शिजू दे, तोपर्यंत आपण वरच्या कव्हरची तयारी करू पॅटीससाठी.
बर
तर आपल्याला बटाटे स्मॅश करायला एक बाऊल लागेल.
बर, हा देऊ
हो चालेल. आणि किसणी लागेल बटाटे.
किसणी. ठीक आहे. पण बटाटे बॉईल केलेले आहेत, ते स्मॅश करणार आहोत.
हां, आता हे किसून घेते, म्हणजे मग ते पूर्ण बारीक व्यवस्थित होतील असे. आपले आता बटाटे किसून झालेले आहेत.
बरं.
आता आपण त्यामध्ये मीठ घालू.
मीठ <clears throat> साधारण किती मिक्स करायचं आपल्याला, कारण त्यातही मिक्स मीठ घातलेलं आहे.
हो त्याने हां घाला ते अजून थोडंसं.
पहा
नाही थोडं घाला, बस.
थोडं मिठाचा अंदाज अगदी अचूक असायला हवा ना. <laughs>
आता आपल्याला ह्याच्यात बाइंडिंगसाठी ब्रेड क्रम्स घालायचे आहेत. आणि अगदीच 4 चमचेही कमी वाटलं, समजा बटाटा काही वेळेला जास्त पाणी होत शिजतं, ते पाणी असतं त्याच्यामध्ये, तर तुम्ही तो थोडंसं जास्त घातलात तरी चालेल त्यासाठी.
बरं
आणि थोडंसं बाइंडिंगला आपल्याला 1-1.5 चमचा कॉर्नफ्लोअर घालायचं याच्यामध्ये.
बरं.
बस. आता आपण हे सगळं चांगलं एकजीव करून ह्याचा गोळा तयार करून घेऊ. आता मी हातानेच करून घेते, कारण तो व्यवस्थित व्हायला पाहिजे म्हणून.
मिक्स व्हायला हवं.
सगळे एकत्र एकदम मिक्स व्यवस्थित गोळा व्हायला पाहिजे, त्यामुळे मी हातानेच आता मिक्स करते तो. आता हे आपलं झालेला आहे हा तयार गोळा. आता आपण हा खिमा शिजलाय की नाही बघूया.
बरं. अरे वा, बऱ्यापैकी त्याला पाणी सुटलं. आणि पहा ही वाफ आमच्या <laughs> या अनवट स्वादच्या किचनमध्ये मस्तपैकी सुगंध पसरला आहे.
हो,
आणि आता मी अगदी आतुरतेने वाट पाहतोय कधी एकदा चिकन खिमा पॅटीसवर मी ताव मारतोय. <laughs> पण ते बनवण्यासाठी अजून काही वेळ आपल्याला वाट पाहावी लागणार आहे.
थोडासा वेळ लागेल, थोडासा.
येस.
आता आपण गॅस मोठा करूया आणि हा कोरडा करून घेऊया. आता काय आपण वेगळं पाणी घातलं नव्हतं, त्यामुळे तो पटकन कोरडा होईल. शिजलेला आहे खिमा आता बऱ्यापैकी कोरडा झाला आहे आता हा.
अच्छा, मला तर ती बुर्जीच वाटते. <laughs> आज या रेसिपीसह तुम्हा सगळ्यांना थोड्याच वेळात कोलंबीचं लिप्तसुद्धा पाहायला मिळणार आहे की ते नेमकं बनतं कसं. त्यामुळे तुम्ही कुठे जाऊ नका, आमच्यासोबत जोडले राहा आणि पाहत राहा अनवट स्वाद हा कार्यक्रम. भेटूयात एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
Anvat Swad.
Shimpi दादा नमस्कार. दोन ड्रेसेस शिवायचे, ठीक आहे? असं काहीतरी. एकाला पफ स्लीव्ह ठेवायचे दोरीसोबत आणि दुसऱ्याला ना सलवारला छानशी साईड प्लेट ठेवा. शर्ट एकदम शॉर्ट लेंथ ठेवा क्रॉस पिंटक्स बरोबर आणि दुपट्ट्यावर ना स्कॅलप्सने छानशी फॅन्सी लेस ठेवा. पण शिंपी दादा, 4 दिवसांनी पार्टी बनेल ना तोपर्यंत पक्का?
हो, होईल. कसे?
Just looking like a wow.
Fashion बदलते नेहमी, उषा नेहमी.
Anvat Swad.
नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय अनवट स्वाद हा कार्यक्रम. मस्त खा स्वस्त रहा या टॅगलाईन अंतर्गत तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपीज आमच्या या कार्यक्रमातून पाहायला मिळत असतात आणि आज आपण चिकन खिमा पॅटीस कसा बनतोय हे पाहतोय आणि त्याचसोबत कोलंबीचं लिप्तसुद्धा आपण बनवणार आहोत. तर गुप्ते मॅमकडून आत्तापर्यंतची जी रेसिपी दाखवली गेली ती तुम्ही पाहिलीच, पण मला असं वाटतं हे गार होईपर्यंत आपल्याला थांबावं लागणार आहे.
हां, जरा थांबावं लागेल,
मग आपण हे गार व्हायला ठेवूयात आणि कोलंबीच्या लिप्ताकडे वळूयात. ते अलिप्त नको राहायला.
म्हणजे वेळ पण जाणार.
<laughs> द्या द्या द्या, मी ठेवतो. आता जाणून घेऊयात कोलंबीचं लिप्त कसं बनतं ते. ही रेसिपी नीट लक्ष देऊन पहा. गुप्ते मॅम, या रेसिपीकडे वळण्या अगोदर मला सांगा या रेसिपीसाठी लागणारं साहित्य.
कोलंबी, चिंचेचा कोळ, गरम मसाला, ठेचलेला लसूण, तेल, लाल तिखट, हळद, मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर.
चला तर मग साहित्य कळलेलं आहे. आता जास्त वेळ न दवडता आपण कृतीकडे वळूयात.
आता एक पातेलं लागेल आपल्याला कोलंबी करायला.
बरं, हे देऊ?
हो चालेल.
हे घ्या.
आता पातेलं गरम झालं आहे, आपण त्याला तेल घालू त्याच्यामध्ये. एक 3 चमचे तेल घालते मी.
कोलंबीचं लिप्त म्हणजे नेमकं काय हो?
आता आपण काय करतो, बऱ्याचदा रस्सा करतो कोलंबीचा, कालवण म्हणतात त्याला, CKP पद्धतीत कालवण. तर ते न करता भाकरीबरोबर खाण्यासाठी नुसतं आपण आपलं लिप्त म्हणजे कांद्यावर परतून थोडंसं ओलं असं, हां असं, हां.
थोडंसं हां लिपलिपीत असेल असं है ना? अरे वा. बरं, इसकी खोज किसने की है?
नाही, ही खोज म्हणजे तशी बरेच जण करतात, फक्त प्रत्येकाची पद्धत वेगळी असते.
<laughs>
तेल तापलेलं आहे, आता आपण ह्याच्यात फोडणीसाठी ठेचलेलं लसूण घालू.
बर.
यात लसणाच्या 4 पाकळ्या मी फोडणीसाठी घातलेल्या आहेत. या थोड्याशा लाल झाल्या की आपण त्याच्यावर कांदा टाकू.
बर.
आता हा कांदा घातलेला आहे मी ह्याच्यामध्ये.
लसूण करपणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे.
कांदाही आपल्याला जराशी गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता गुलाबी होतोय, पण ह्याच्यावर थोडंसं मीठ घालूया कांद्यावरती.
बर. हे
अगदी थोडंसं घालायचं आहे, कारण तसं आपण कोलंबीला परत घालणारच आहोत मीठ. कांदा लवकर होण्यासाठी म्हणून आपण हे मीठ घातलेलं आहे.
बर.
कांदा झालेला आहे गुलाबी परतून.
हं.
आता आपण ह्याच्यावर हळद तिखट घालू.
हं.
हळद घातली अर्धा चमचा.
हं.
आता ह्याच्यावर आपल्याला जितकं तिखट आवडत असेल, कारण हा पदार्थ शक्यतो भाकरीबरोबर खातात, त्यामुळे आपल्याला जितकं तिखट आवडत असेल त्याप्रमाणे घालावं.
हं. हं, हं.
आता मी इथे 2.5 चमचे घातलेलं आहे.
हं, हं.
आता हे चांगलं परतून घेऊ आपण आणि ह्याच्यावर आपण आता कोलंबी घालूया.
बरं बरं, ही जी कोलंबी आहे ही सुद्धा मॅरिनेट केलेली आहे, बरोबर ना?
हां, ती सुद्धा मी मॅरिनेट केलेली. ह्याला आपण हळद आणि मीठ जर आधी लावलं ना तर ह्याचं जास्त करून वैस असं वास येत नाही, नाही तर मग फिशला एक प्रकारचा वैस वास येतो, तर तो येऊ नये म्हणून एक कमीत कमी अर्धा तास ते 1 तास तरी त्याला तुम्ही हळद आणि मीठ जर लावून ठेवलं तर ती खूप छान मुरते आणि त्याची चवही फार छान लागते.
हं. हं, हं. हं. हं, हं. हं. मला एक सांगा, या कोळंबीमधला जो मधला काळा धागा असतो तो काढलाय ना?
तो काढावा लागतो ना, तो अशासाठी काढायचा की तो थोडासा आपल्या पोटाला बाधतो.
हां, तो कशासाठी काढतो आपण? बरं.
आता आपण ह्याला आलं लसणाची पेस्ट घालू, दुसरं काही नाही लावलेलं.
हं. अतिरिक्त काही नाही. अच्छा, नाही काही ठिकाणी मॅरिनेट करताना आलं लसूण पेस्टसुद्धा वापरतात.
पूर्ण आलं लसूण पेस्टही घालतात, पण तुम्ही ती नंतर लावली तरी
हं. <laughs> विहिरीचं पाणी, मग त्या पाण्याची चव त्या पदार्थात उतरतेच म्हणा, नो डाऊट.
हो. आता आपण ह्याला थोडं चिंचेचा कोळ घालू.
हं.
मला एक चमचा लागेल त्याच्यासाठी.
घे.
हा 4 ते 5 चमचे, जशी कोलंबीचा आपल्याकडे अंदाज असेल अर्धा किलो म्हणा, थोडी जास्त असेल तर थोडं जास्त लागतं, किंवा काही जणांना थोडं आंबटही आवडतं, त्यामुळे तुम्ही थोडं जास्त घातलं तरी चालू शकतं.
हं, हं, हं. आवडतं, करेक्ट आहे. चिंचेला पर्याय कोकम वगैरे चालणार आहे का?
कोकमाचा काही जण आगळ घालतात, काही जण कोकम नुसतं घालतात उकळताना असं, पण CKP पद्धतीचं जे म्हणतात त्याला शक्यतो चिंच हीच वापरली जाते त्याला.
हां. हं, हं, हं. हं. चिंचच वापरतात, करेक्ट.
आणि हे चांगलं आता आपण परतून घेऊ आणि मग ह्याला थोडंसं पाणी घालू आपण.
हं. बरं. हे पण वाफेवर वगैरे शिजवायचं आहे का थोडंफार?
हे वाफेवर थोडं पाणी लागेल ह्याला, कारण कोलंब्या जरा मोठ्या असल्यामुळे त्याला शिजायला थोडंसं वेळ लागेल, तर आपल्याला थोडं पाणी घालायला लागेल.
शिजायला वेळ लागेल, करेक्ट. हं. पाऊस असो किंवा कोणताही सीझन असो, त्यांना मासे हे लागतातच.
लागतात
अशांना ही रेसिपी घरात ट्राय करून पाहायला काहीच हरकत नाही.
हो, थोडंसं पाणी लागेल मला ह्याला.
बरं, पहा किती लागेल ते.
बस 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 बस.
मस्त ना, कारण आपल्याला त्याचं कालवण करायचं नाही, त्यामुळे पाण्याचं प्रमाण अगदी लिमिटेड असावं.
हां, थोडा गॅस मोठा करू आता आपण ह्याला,
बरं.
आणि ते उकळल्यानंतर आपण ह्याला थोडासा गरम मसाला घालू, म्हणजे एक वेगळा स्वाद येतो त्याला.
हं, हं. हं, हं.
ह्याच्यावर ठेवायला एक झाकण.
झाकण लागेल.
आता ही छान मंद गॅसवर शिजू दे.
मला सांगा आता हे किती वेळ ठेवायचं आहे आपण?
हे कमीत कमी 10 ते 12 मिनटं तरी.
शिंपी दादा नमस्कार. दोन ड्रेसेस शिवायचे, ठीक आहे? असं काहीतरी. एकाला पफ स्लीव्ह ठेवायचे दोरीसोबत आणि दुसऱ्याला ना सलवारला छानशी साईड प्लेट ठेवा. शर्ट एकदम शॉर्ट लेंथ ठेवा क्रॉस पिंटक्स बरोबर आणि दुपट्ट्यावर ना स्कॅलप्सने छानशी फॅन्सी लेस ठेवा. पण शिंपी दादा, 4 दिवसांनी पार्टी बनेल ना तोपर्यंत पक्का?
हो, होईल.
कसे?
Just looking like a wow.
Fashion बदलते नेहमी, उषा नेहमी.
Anvat Swad.
मी जास्त वेळ थांबू शकत नाही. तुम्ही आता ते जे मगाशी नाही का ते वेटिंग लिस्टवर आहेत त्यांना आधी करायला घ्या बरं.
पॅटीस.
हां, हे तुम्हाला मी देतो, हे तुमच्या हवाले करतो.
बरं,
आता मला सांगा हे मिक्स करण्यासाठी तुम्हाला अजून काय लागणार आहे?
हे मिक्स करायला आता मला काय नाही, ह्याची पारी बनवणार आणि ह्याच्यात आता हा खिमा भरायचा आणि आपण पॅटीस करायचे.
हं. हं. बरं, हे गार झाले बरं का बऱ्यापैकी. चिकन खिमा पॅटीस बनवण्यासाठी आपण सुरुवात करूया.
सुरुवात करूया.
<laughs>
आता आपण पॅटीस बनवायला घेऊया.
हं.
आता पहिल्यांदा आपण हाताला थोडंसं तेल लावून घेऊया.
बरं.
आता ह्या बटाट्याचा एक गोळा करून घेते.
हं.
याची अशी पारी करून घ्यायची आपल्याला.
हं.
ज्याप्रमाणे आपण मोदकाची पारी करतो त्याप्रमाणे आपल्याला ही अशी खोलगट वाटी करून घ्यायची.
हं.
पण ह्याला काही आपण मोदक नाही बनवणार आहोत <laughs> आपण.
<laughs> अहो, हेच सगळे पदार्थ नव्या रूपात लोकांसमोर मांडले की त्याला मोमोज म्हणतात नाही का?
हां
अगदी तसाच प्रकार आहे. थोडक्यात काय तर आपलं मूळ विसरता कामा नये.
हो, मला एक छोटा चमचा.
<laughs> चमचा देतो.
आता हा खिमा गार झालेला आहे.
हं.
आता हा आपण ह्याच्यात भरून घेऊ.
बरं. म्हणजे कॉर्नफ्लॉवर कधी वापरायचं होतं?
ते आता नंतर थोडं त्याचा थोडासा घोळ बनवायचा आपण आणि त्याच्यातून थोडं ते बुडवून घेऊन मग ब्रेड क्रम्समध्ये घोळवून मग तळायचं ते, म्हणजे मग फुटायचं पण हे नसतं.
हं. ओके. फुटणं. हां.
वा, हे तुम्हाला ठेवायला प्लेट लागेल ना?
हा, मला एक प्लेट लागेल.
हे घ्या.
ह्याला तुम्ही कोणताही आकार द्या. आता आपले पॅटीस करून झालेले आहेत. आता आपल्याला फ्राय करायचे आहेत, पण त्याआधी आपण एक थोडंसं 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेऊन त्याचा घोळ बनवून घेऊ.
ओके, म्हणजे घोळ होता कामा नये.
<laughs> बरोबर आहे.
<laughs> बरं, हे घ्या.
आता आपण कॉर्नफ्लोअरचा घोळ बनवून घेऊया. त्यासाठी आपल्याला 2 चमचे कॉर्नफ्लोअर लागेल. हे 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे. तर ह्याचं आपण पाणी घालू ह्याच्यात थोडंसं आणि त्याचा घोळ बनवून घेऊया. थोडं पाणी लागेल मला.
बरं बरं, आपण हा घोळ रेसिपीत कोणताही घोळ होऊ नये म्हणून बनवलेला आहे, पण आता तो यूज कसा करायचा ते पाहूयात.
बस बस बस. आता हे पॅटीस तयार आहेत. आता हे आपण ह्या कॉर्नफ्लोअरच्या गोळामध्ये घोळवून घेऊ आणि मग ते ब्रेड क्रम्समध्ये एक घोळवून परत फ्राय करायला घेऊया.
मग फ्राय पॅन लागेल ना तुम्हाला?
फ्राय पॅन लागेल आपल्याला एक त्यासाठी.
हां, येस. चिकन खिमा पॅटीस फ्राय करण्या अगोदर तिथे कोलंबीच्या लिप्ताचा काय प्रकार झालेला आहे त्याचाही आपण अंदाज घेऊयात, कारण ते बराच वेळ शिजते नाही का?
हो
बरं, पहा बरं. हो, आता हे फायनली रेडी आहे की यात अजून काही मिक्स करायचं राहिलं आहे?
हो ना, आता हे तसं तयार झालेलं आहे.
हां,
फक्त आपल्याला ह्याला आता थोडासा गरम मसाला घालायचा आहे.
गरम मसाला. बरं, ठीक आहे.
तो आपण घालू गरम. मला एक चमचा, थोडंसं 1.5 चमचा गरम मसाला घातलेला आहे मी. आता आपण हे जरा परतून घेऊ चांगलं, परत एकदा मिक्स करून घेऊ सगळं आणि मग त्याला कोथिंबीर घालून खायला तयार. आता हे झालेलं आहे. आपण गॅस बंद करू आणि त्याला वरनं कोथिंबीर घालू.
आपण गॅस बंद करू. बरं, हे
बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया.
सो फायनली कोलंबीचं लिप्त is ready.
Ready.
<laughs> पण हा पॅन म्हणतोय मेरा नंबर कब आएगा. तर आपण हे फ्राय करण्याकडे वळूयात.
अभी पॅन का नंबर.
<laughs> तेल लागेल.
आता मी हां तेल लागेल
हे.
ह्याच्यात, मी तळण्यासाठी तेल घालते आता. हल्ली काय नॉनस्टिक तवे असल्यामुळे किंवा फ्राय पॅन असल्यामुळे तेलाचं जरा प्रमाण कमीच लागतं, तसं यूज कमीच होतो. आता आपण हे याच्यामध्ये घोळवून घेऊया आणि ब्रेड क्रम्समध्ये घालू.
त्याने ते थोडंसं कुरकुरीतही होईल, नाही का?
हां, कुरकुरीत होईल.
बरं, ब्रेड क्रम्सच्या जागी आपण रवा वगैरे वापरू शकतो असं काही आहे?
बारीक रवा वापरला तरी चालतो.
जसं आपण फिश फ्रायला वापरतो, नाही का?
हो हो हो, काही हरकत नाही.
हे आपल्याला मंद आचेवर फ्राय करायचे आहेत की
मंद आचेवर थोडा वेळ फ्राय करू.
म्हणजे खाली लागू नये त्यासाठी तेल त्या अनुषंगाने तुम्ही वापरायचे आहे.
हां, खाली लागू नये म्हणून असं. जास्त मोठ्या गॅसवर तळला तर तो वरती लावलेला रवा म्हणा किंवा ब्रेड क्रम्स असतात ते लवकर करपतात आणि आतलं मग तसंच राहतं, ते फ्राय होत नाही असं.
करपू शकतात. बरोबर बरोबर.
म्हणून आपण हे बघूया एका साईडनी झालेत का. आता हे फ्राय झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करू आणि प्लेटमध्ये काढून घेऊ.
क्या बात है. दिसायला पण आकर्षक आहेत, टेस्टला पण 100% असेल, त्यात काहीही डाऊट नाही.
तर बघा.
चिकन खिमा पॅटीस रेडी झालेला आहे. एकीकडे कोलंबीचं लिप्तसुद्धा रेडी आहे आणि या दोन्ही पदार्थांवर ताव मारण्यासाठी मी अगदी आतुर आहे. पण तत्पूर्वी आपण या दोन्ही डिश सर्व करूया. दोन्ही पदार्थ रेडी आहेत. एकीकडे आपण पाहिलं चिकन खिमा पॅटीस कसं बनवतात, तर दुसरीकडे सायमल्टेनियसली कोलंबीचं लिप्तसुद्धा बनवून रेडी होतं.
चिकन खिमा पॅटीस. साहित्य: चिकन खिमा, उकडलेले बटाटे, बारीक चिरलेला कांदा, कॉर्नफ्लॉवर, ब्रेडक्रम्स, आलं लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट, लाल तिखट, चिकन मसाला, हळद, मीठ, कोथिंबीर आणि तेल. चिकन खिमा पॅटीस बनवण्यासाठी सुरुवातीला एका कढईमध्ये 3 चमचे तेल गरम करून घ्यावं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालावा. कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यावा. कांदा परतल्यानंतर यामध्ये मीठ आणि हळद लावून ठेवलेले बोनलेस चिकन घालावं. टीप: चिकन हळद आणि मीठ लावून अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवावं. 5 मिनिटं चिकन परतून घेतल्यानंतर यामध्ये 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे चिकन मसाला, आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट 3 चमचे ही घालून एकजीव करून घ्यावं. झाकण ठेवून चिकन छान शिजू द्यावं. यानंतर एका भांड्यामध्ये उकडलेले बटाटे किसून घ्यावेत. थोडं मीठ घालावं. 4 चमचे ब्रेडक्रम्स घालावेत.
1.5 चमचा कॉर्नफ्लॉवर घालावं आणि हाताने हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यावं. हाताला तेल लावून तयार मिश्रणाची पारी तयार करून घ्यावी आणि चिकनचे मिश्रण त्यामध्ये भरावं. अशा पद्धतीनं सर्व पॅटीस तयार करून घ्यावेत. एका वाटीमध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेऊन त्यामध्ये पाणी घालावं आणि त्याची स्लरी बनवून घ्यावी. तयार स्लरीमध्ये पॅटीस बुडवून ब्रेडक्रम्समध्ये घोळवून शॅलो फ्राय करून घ्यावेत. तयार चिकन पॅटीस सॉससोबत सर्व करावेत. कोळंबीचं लिप्त. साहित्य: कोळंबी, चिंचेचा कोळ, गरम मसाला, लसूण ठेचलेला, तेल, बारीक चिरलेला कांदा, मीठ, हळद, लाल मिरची पावडर आणि आलं लसूण पेस्ट. कृती: कोळंबीचं लिप्त बनवण्यासाठी सुरुवातीला एका भांड्यामध्ये 3 चमचे तेल गरम करून घ्यावं. तेल गरम झाल्यानंतर ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या यामध्ये घालाव्यात. लसूण लालसर झाल्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालावा. कांदा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यावा. यानंतर यामध्ये हळद, लाल तिखट घालून छान मिक्स करून घ्यावं आणि त्यावर कोळंबी घालावी. टीप: कोळंबीला हळद आणि मीठ लावून अर्धा तास बाजूला ठेवावं. 3 चमचे आले लसणाची पेस्ट घालावी. 3 ते 4 चमचे चिंचेचा कोळ घालावा आणि छान परतून घ्यावं. थोडंसं पाणी घालून 10 ते 12 मिनिटं झाकण ठेवून कोळंबी शिजवून घ्यावी. शेवटी 1.5 चमचा गरम मसाला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून छान परतून घ्यावं. तयार आहे कोळंबीचं लिप्त. कोळंबीचं लिप्त तांदळाच्या भाकरीसोबत सर्व करावं.
या दोन्ही पदार्थांसमवेत मृणालिनी गुप्ते मॅम, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये येऊन या कार्यक्रमात सहभाग दर्शवलात त्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप आभार मानतो.
तुम्ही मला हा चान्स दिल्याबद्दल मी या चॅनलचे आणि तुमचे खूप आभारी आहे.
धन्यवाद, धन्यवाद. पण आम्हाला आनंद या गोष्टीचा वाटला की बऱ्याचदा व्हेज वेगवेगळ्या रेसिपीजसह अनेक पाहुण्या तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपी दाखवत असतात, पण आज नॉनव्हेजमधली ही एक अनोखी कलाकृती म्हणेन मी, पाककृतीच्या पद्धतीनं तुम्हाला सगळ्यांपर्यंत पोहोचलेली आहे आणि तिचा नक्कीच तुम्ही देखील आस्वाद घ्याल अशी मला खात्री आहे. प्रत्येक भाग पाहायला विसरू नका. पाहत रहा अनवट स्वाद, मस्त खा आणि स्वस्थ रहा.
आला घाली साद, कशी कोठुनी चव सापडे, ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.